की 2016 साली मागील नगर परिषदेची निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीमध्ये आमची 80% सत्ता त्यानिमित्त आली आणि त्यानंतर नगरपालिकेमध्ये फार मोठा निधी हा आम्ही खेचून आणलो. त्यासाठी मला निश्चितपणानं आनंद होत आहे. जवळपास 70 कोटी रुपयाची कामं या मुरगुड नगरपालिकेमध्ये आम्ही केली. बोर्ड सगळीकडे आम्ही लावले उडके सर, 56 कोटीचे लावले. लोक म्हटले 56 कोटीचे बोर्ड लावले, नंतर 70 कोटी का म्हणताय? एवढ्यासाठी 56 कोटीचे बोर्ड लावले की ते जी 56 कोटीची कामं होती सगळी झालेली कामं होती आणि जी अजून सुद्धा बांधकामामध्ये कामं अजून सुद्धा आहेत, रखडलेली आहेत आणि चालू आहेत, ती कामं मी धरली नाही. तशी धरली तर 70 कोटीची कामं होतील. आणि त्याच्यानंतर परवा आंबेडकर साहेब बोलले तसं ग्रामीण रुग्णालय जर आपण नवीन 52 कोटी रुपयाचं जे होणार आहे ते पकडलं तर 122 कोटी रुपयाची कामं होतात. आता आपल्याला माहिती आहे मुरगुडमध्ये निश्चितपणानं आई अंबाबाईचं मंदिर झालं. आपल्याला अनेक जणांना 13 वर्ष मला वाटते प्रतीक्षा तिथं बघावी लागली होती. अनेक जणांची लग्न झालीत, अनेक जण म्हणायचे की आमच्या गावात तर माही व्हायची, इथं माही होत नाही, आम्ही फक्त जेवायला जातोय, जेवायला बोलवू शकत नाही. ते 13 वर्षानंतरचं मंदिर जे रखडलेलं होतं ते आपल्या माध्यमातून झालं. छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा आपण त्यानिमित्त केला. पाईपलाईनची स्कीम आपण केली. आता पाईपलाईनसाठी सुद्धा म्हणजे आता आम्हाला अनेक वेळा या मुरगुडकरांना झगडावं लागायचं. जरासं उन्हाळा आला की मला वाटते गाव तलावाच्या ऑफिसच्या बरोबर तुम्हाला आम्हाला वांदी करायला लागायची, कारण का त्यांनी पाणीच देत नव्हते. म्हणून आम्ही म्हटलं संघर्ष कुठं तर संपून जावा, त्याकरिता आम्ही पाईपलाईनची स्कीम ही नदीपासून केली आणि जवळपास 8, 8.5, 9 कोटी रुपयाची स्कीम ती त्यानिमित्त झाली. त्याच निमित्त बाजारपेठेमध्ये आपण आता शिमलासारखा जरी इथं बर्फ पडत नसला तरी शिमलाच्या सारखी बाजारपेठ व्हावी अशा पद्धतीची बाजारपेठ आपण चांगल्या पद्धतीनं पेव्हिंग ब्लॉक असू दे, रस्ते असू देत, लाईट असू दे, दोन्ही बाजूंना झाडं असू देत, हे आपण केलं. त्याच पद्धतीनं आपण अनेक छोटी मोठी कामं, त्यामध्ये रस्ते असतील तर आपण 10.5 कोटी रुपयाचे रस्ते केले. त्यानिमित्त इथं तुमच्या कॉलनीमध्ये जर बोलायचं झालं तर बॅडमिंटनचा हॉल हा आपला फार अद्ययावत पद्धतीनं चांगल्या पद्धतीचा इथं बॅडमिंटनचा हॉल आपण केला. त्याच पद्धतीनं मला वाटते या वॉर्डमध्ये अनेक कामं आपण केलेली आहेत, त्यामध्ये मागण्या सुद्धा तुमच्या भविष्य काळात आहेत, ते आपण करू. पण निश्चितपणानं माझं मगाशी बोलत असताना मी विनंती करेन की हॉलला आपण जे हॉल केला बॅडमिंटनचा हॉल, त्याला अजून सुद्धा जे मंडलिक साहेबांचं नाव आपण देणार होता ते सुद्धा अजून दिलेलं नाही, त्याची सुद्धा त्याचा सुद्धा पाठपुरावा आपल्याला करावा लागेल, पूर्तता करावी लागेल. एवढीच विनंती करतो की इथं ही कॉलनी तसं जर विचार केला तर या कॉलनीमध्ये शिक्षक लोक फार राहतात, या कॉलनीमध्ये सुशिक्षित लोक ही जास्त प्रमाणामध्ये असतात आणि म्हणून ही कॉलनी आमची शांत कॉलनी आहे. म्हणजे गावभाग जरा बघितला तर गाव भागामध्ये दंगा जरा असतोय, पण ही शांत लोकांची कॉलनी आहे. त्यामुळे या कॉलनीच्या मध्ये लोकांच्या तशा जरी मागण्या नसल्या तरी आपण एक पाऊल पुढे जाऊन या लोकांना कुठलीही अडचण होऊ नये याकरता इथली सगळीच्या सगळी कामं करण्याचा एक आम्ही प्रयत्न निश्चितपणाने केलेला आहे. या कॉलनीच्या निमित्त बोलत असताना फार मोठा विषय हा जो आहे प्रभाग क्रमांक 3 आणि प्रभाग क्रमांक 10 मध्ये, तो म्हणजे प्रॉपर्टी कार्डचा विषय.
माधवनगरमध्ये अजून सुद्धा 22 घरांना जे प्रॉपर्टी कार्डचा विषय आहे तो अजून सुद्धा प्रलंबित आहे. तो विषय मी निश्चितपणानं सांगतो की आमचं आबिटकर साहेबांशी बोलणं झालंय, संजय मंडलिक साहेबांनी शब्द दिलाय की प्रॉपर्टी कार्डचा जो विषय आहे हा कुठल्याही परिस्थितीमध्ये येत्या कालावधीमध्ये आम्ही निश्चितपणानं सोडवू. परत प्रगती कॉलनीमध्ये सुद्धा प्रॉपर्टी कार्डचा विषय आहे तो सुद्धा आम्ही निश्चितपणानं सोडवू. आता मगाशी अनिल दादा राऊत म्हटले की पाण्याची टाकी ही 1 लाख लिटर क्षमतेची आपण पाण्याच्या स्कीमच्या मध्ये आपण तिथं आता त्या क्षमतेची आहे, आपण 5 लाख लिटरच्या क्षमतेची टाकी तर भविष्य काळात करणार आहोत. हे एवढ्याकरिता कारण का आपण जर विचार केला तर मुरगुड आता वाढायला कुठेही जागा राहिलेली नाही. मुरगुड तिकडं जर आपण कचरा डेपोच्या पुढे बघितला तर चिमगाव लागते, इकडं जर बघितला खाली तर पाण्याचा पूर येतोय. त्यामुळे लोकांना राहायला जर आपण विचार केला तर या कापशी रोडलाच लोक राहायला त्या पद्धतीने येतात आणि म्हणून इकडं आल्यानंतर लोकांना कुठल्याही पद्धतीची पाण्याची अडचण होऊ नये याकरिता 5 लाख लिटर क्षमतेची टाकी आपण भविष्य काळात करणार आहोत. त्याच पद्धतीनं माझी एक संकल्पना आहे. मी काय करतो अमरीश दादा, 5 वर्षाला एक काम मी स्वतः, म्हणजे हे बाकी नगरसेवक वगैरे करत राहतात रस्ते, लाईट, गटर सगळं, पण मी स्वतः एक काम हाती घेतोय. आता छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ पुतळा मुरगुडमध्ये व्हावा ही माझी संकल्पना होती आणि त्या काम मी केलं. आता माझी संकल्पना ही आहे की आपल्या मुरगुडला येत असताना, प्रवेशद्वाराला येत असताना मुरगुड आपण जर माधवनगरकडनं आलो आणि इकडनं जर निडोरीच्या रस्त्याकडनं आपण आलो तर मुरगुड कधी आलं आणि कधी गेलं आता रस्ता गुळगुळीत झाल्यामुळे कळत सुद्धा नाही. पण माझी विनंती ही राहील की आपण भविष्य काळामध्ये माधवनगरच्या हद्दीपाशी व इकडं निडोरीच्या हद्दीपाशी 2 कमाने आपण स्वागत कमानी करणार आहोत. एक आई अंबाबाईंच्या नावाने, एक सद्गुरू श्री बाळूमामा यांच्या नावाने. आणि या 2 स्वागत कमानी करून आपण आत म्हणजे कमानमधनं तुम्ही आत आल्यानंतर दोन्ही बाजूनं जसं आपण निपाणीला बघताय तसं लाईट असणे, रस्ते असणे आणि सुंदर मुरगुड, असंच मुरगुडकरात सुद्धा आल्यानंतर असं वाटलं पाहिजे की मी मुरगुड नव्हे तर कुठेतरी दुसरीकडे आलोय, अशा पद्धतीची स्वागत कमानी आपण करणार आहोत. भविष्य काळात अनेक चांगली कामं आपल्याला करायची आहेत. आता मुरगुड मला अनेक जण विचारतात की मुरगुड 9,500 जवळपास मतदान आहे, मुरगुड तुम्ही कसं वाढवणार? मुरगुड आम्ही वाढवणार तर टुरिझमवर वाढवणार. आपण जर विचार केला तर बाळूमामा मंदिर इथनं 5 किलोमीटरवर आहे. अनेक भक्त हे पुन्हा मुंबई, नाशिक अनेक ठिकाणी बसून बाळूमामाच्या मंदिराला येत असतात. आम्ही ओडगे सर बाळूमामा ट्रस्टना विनंती करणार आहे की आपण जेव्हा बाळूमामा मंदिरला तिथं भक्त येतो त्याच्यानंतर मेतक्याला जे मूळ बाळूमामाचं मंदिर आहे त्याला जायच्या आधी 2 मिनिटं आमच्या आई अंबाबाई मंदिरला दर्शन घेऊन जावं अशी विनंती आम्ही त्या सर्व भक्तांना करणार आहे. अशा पद्धतीचे एक साखळी दर्शन आम्ही इथनं पुढे निर्माण करणार आहे. अशा अनेक संकल्पना घेऊन या मुरगुडसाठी आम्ही येत आहोत. आता सगळ्या संकल्पना मी सांगणार नाही, कारण का माझं भाषण झालं की त्यांचं कुठेतरी भाषण होतं आणि ते म्हणतात सगळं मीच केलं मीच केलं. आता काल मला धक्का बसला, छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा ते बोलले की जमादारांनीच केला. आमचं आणि जमादारांचं फाटण्याचं कारणच छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा होता.
आणि तिथं मला जिथं जिथं तिने अडथळा आणला, जेवढा त्रास त्यांनी मला दिला, त्याच्यामुळं माझ्या आणि त्यांच्यामध्ये दरी पडत गेली, एवढं मी निश्चितपणानं आज तुम्हाला या निमित्त सांगू इच्छितो. भविष्य काळात कामं करण्यासारखी भरपूर आहे. मी सर्व माता भगिनींना एवढंच सांगेन की हे मुरगुड गाव हे तुमचं, आमचं, माझं सुद्धा गाव आहे. या मुरगुडकडे लक्ष संजयदादा मंडलिक साहेबांच्या निश्चितपणानं लक्ष आहे, प्रवीण पाटील साहेबांचं लक्ष आहे. आणि या मुरगुडला पाटील काकी जर आपण विचार केला तर या मुरगुडला जर कुणी दिला असेल तर मंडलिक आणि पाटील सोडलं तर कुणी फार काय दिलंय असं मला तर काय वाटत नाही. आणि म्हणून भविष्य काळामध्ये सुद्धा ही आमची जी युती आहे, मंडलिक पाटील युती, ShivSena भाजप युती, ही तुम्हाला भरभरून निधी देत राहील असं मी या निमित्त शब्द देतो.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.